सन्माननीय सभापती महोदय, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांचा बरेच आपण निरोप समारंभ करतो, पण स्वल्पविरामाचा समारंभ करणारे पहिलेच अंबादास दानवे आहेत. सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, ही समर्थ रामदास स्वामी यांची उक्ती सत्य करून दाखवणारे ते एक शिवसैनिक आहेत. विरोधी पक्षनेते होण्याच्या आधीसुद्धा आम्ही सभागृहामध्ये एकत्र काम केलं आणि मला सांगायला हरकत नाही आहे की त्यावेळेला सन्माननीय रामराजे निंबाळकर हे काही कारणामुळे त्यांची परत नियुक्ती होऊ शकली नव्हती आणि विरोधी पक्षनेतेपद शिवसेनाला मिळावं म्हणून त्यांच्या बाजूने आग्रह चालला होता. मी उपसभापती होते, सभापतींचा चार्ज माझ्याकडे होता आणि सन्माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते, त्याला दादा तोपर्यंत जॉईन झालेले नव्हते आणि अशा वेळेला संख्याबळ आणि नियम याचबरोबर कशा प्रकारची नियुक्ती करायची हा माझ्यासमोर प्रश्न होता. पण मग अगदी निस्सिंग्धपणे मी सांगू शकते की नियमाप्रमाणे ही नियुक्ती करावी अंबादासजी दानवे यांची, यासाठी शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब यांनी कुठलाही दबाव माझ्यावर आणला नाही आणि माझ्यावरही दबाव कुठला नव्हता. जे मला नियमाने योग्य वाटलं ते मी केलं आणि त्याच्यानुसार अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते झाले. ज्यावेळेला विरोधी पक्षनेते म्हणून आपल्याला पत्र दिलं त्यानंतर लगेच शिवसैनिकांचे पत्र मला फोन यायला लागले, कारण ब्रेकिंग न्यूज सुरू झाली होती. काही शिवसैनिक मला म्हणाले, तुम्हाला एक पत्र द्यायला एवढा वेळ लागतो? मग त्यांना समजावून सांगायला लागलं की गॅझेट निघावं लागतं, त्याला एक तास तरी लागेल. आणि मग त्यांचं विरोधी पक्षनेतेपद जसं जाहीर झालं तसं खूप आनंदाची भावना समाजामध्ये होती. अंबादास दानवे यांचा माझा परिचय खूप वर्षापासून आहे, जवळजवळ 15-20 वर्षापेक्षाही जास्त परिचय आहे. आज सगळं हसत खेळत चांगलं वातावरण चाललेलं आहे, परंतु अंबादास यांनी खूप संघर्ष केला आहे आणि आपल्या पक्षाच्या हायरार्कीमध्ये, पक्षामध्ये किती म्हटलं तरीसुद्धा एक उतरंड असते आणि त्याच्यामध्ये जे पहिल्या किंवा दुसऱ्या पायरीवर नसतात, सहाव्या सातव्या पायरीवर असतात, त्यांचा काय संघर्ष असतो हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण त्यावेळेला जास्त काम केलं तरी वरच्यांना काही वेळेला वाटतं की हे उगाच दाखवायसाठी काम करतायत आणि काही वेळेला काम नाही केलं तर मधली नवव्या दहाव्या क्रमांकाची माणसं म्हणतात की याला आधी पहिला बाजूला काढा. आणि अशा वेळेला केवळ स्पर्धेत न उतरता दुष्काळ असेल, शेती असतील, महानगरपालिका निवडणुका असतील, या सगळ्यामध्ये सातत्याने दानवे काम करत असताना मला इथे सांगायला पाहिजे की त्यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या प्रश्नावरती सुद्धा तिथे म्युझियम उभं राहावं, संग्रहालय उभं राहावं हे पक्षाचा प्रयत्न असेल. संभाजीनगर महानगरपालिकेतले नेते म्हणून त्यांनी जी कामं केलेली आहेत, त्याचबरोबर पीक विमा मदत केंद्र असेल, अशी अनेक कामं करत असताना त्यांनी त्यांच्या कामाचा जो अहवाल केलेला आहे तोही त्यांनी मला मिळाला आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जवळजवळ 15 वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये त्यांनी काय काय कामकाज केलं, विधान परिषद सभागृहात काय काम केलं, मराठवाडा विकासाचा ध्यास कसा घेतला, विरोधी पक्ष नेतेपदावरून कसे प्रश्न उपस्थित केले. आणि मला एक त्यांचा अनुभव असा आला की कधी त्यांचा आमचा संवाद तुटला नाही. अगदी आदल्या दिवशी सभागृहात जरी वादविवाद झाला तरीसुद्धा आमचा सातत्याने फोनवरून संपर्क असायचा. 289 मांडायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आधी कल्पना दिलेली असायची आणि जे पटत नाही आहे, जे होणार नाही त्याच्यावरून सभागृहामध्ये संघर्ष व्हायचा. दुसरं त्यांचं वैशिष्ट्य, आणि ते खरंच राजकारणात महत्त्वाचं असतं, म्हणजे त्यांना मेसेज केला तरी उत्तर येणार, फोन केला तर फोन उचलणार. फार मोठा गुण आहे सभापती महोदया. जर का फोन उचलत नसेल एखादी व्यक्ती कधीच, तर समोरचा माणूस निराश होतो आणि खचतो. त्याची जाणीव त्यांना विरोधी पक्षनेत्यांना होती आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी महानगरपालिका निवडणूक असेल, अगदी पुणे महानगरपालिका निवडणुकीत सुद्धा प्रचारासाठी एक टीम घेऊन राहिले होते ते, आणि तिथे सुद्धा त्यांनी ज्या जिल्ह्यात निवडणूक त्या ठिकाणी शिवसेनेचे जे कार्यकर्ते पदाधिकारी जायचे त्या 50, 60, 70 जणांच्यामध्ये प्रत्येक वेळेला अंबादास दानवे यांचा समावेश असायचा. आणि त्याच त्यांच्या वाटचालीमध्ये, कारण अनेक पोटनिवडणुकांना त्या काळात सामोरं जावं लागलं, त्या प्रत्येक वेळेला अंबादास दानवे हे तिथे टीमचं गटप्रमुख तयार करणं ही त्यांची स्पेशालिटी होती. त्यामुळे ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या विधानसभेमध्ये गटप्रमुख नेमलेले नसायचे त्या ठिकाणी ते नेमण्याच्या कामावरती सुपरविजन करण्यासाठी म्हणून सगळे म्हणायचे की अंबादास दानव्यांना पाठवा, म्हणजे ते सगळं करून घेतील. आणि संभाजीनगरमधल्या निवडणुका बोलायचं झालं तर तिथे तर माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची सभा आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यानंतर सातत्याने तिथला संघर्ष आपल्याला सगळा माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ज्या प्रकारने जे काम केलेलं आहे त्या संघर्षामध्ये सुद्धा टिकून राहणं आणि हसत खेळत काम करणं ही त्यांनी चांगल्या प्रकारची कामगिरी बजावलेली आहे. त्यांना निलंबन करण्याची सुद्धा वेळ सभागृहावरती आली होती, पण ते सुद्धा निलंबन मग काही काळापुरतं ठेवून नंतर ते बदलून ते जेव्हा सभागृहात आले त्याच्यानंतर मग थोडंसं मला असं वाटतं की एक थोडासा भाषेत फरक पडला. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सुद्धा कुठलाही कडवटपणा न ठेवता राजकीय मतभेद राजकीय मतभेदाच्या ठिकाणी असतात असं मला वाटतं. मी इथे आपल्याला जरूर सांगेन की हे आज स्वल्पविरामाचा किंवा निरोपाचा समारंभ 29 ऑगस्टपर्यंत त्यांची मुदत आहे, त्याच्यानंतर त्यांचं काम चालू राहणार आहे. राजकीय कुठलाही मतभेद किंवा टीकेला उत्तर देणं हे मला अजिबात योग्य वाटत नाही. आणि याला एक कारण छोटं आहे, ते मला मुद्दाम सांगायला पाहिजे की मतभेद असले तरी मनभेद झालेले नाही आहेत आणि ते नसावेत असं मला वाटतं. आणि गंगार्पण हा शब्द आपण जो बघतो, ज्याला प्रयागराजला मी गेले त्यावेळेला आपण गंगेमध्ये ज्यावेळेला स्नान करतो, हातपाय आपले स्पर्श होतो गंगेचा, त्याला ज्यांच्याबद्दल मनात राग आहे, ज्यांच्याबद्दल काहीतरी दुजाभाव आलेला आहे, तो सगळा विसरून जातो आणि आपण गंगेशी जोडलो गेलोय ही भावना मनामध्ये येते. ज्यांच्या मनातला टीकेचा कडवटपणा संपत नाही त्यांनी एकदा गंगेत अंघोळ करून यावी असं मला जरूर इथे सांगावं असं वाटतं. आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र.